जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुख हे जनतेसाठी असून जनतेसाठी व जनतेचे प्रश्न सुटावे म्हणून जनतेमधीलच लोकांना प्रशिक्षण देऊन पत्रकार नेमायचे आहे. याबद्दल ज्या लोकांची तळमळ आहे व जनतेची काम करायचे आहे अशांचीच निवड सत्यमुखच्या वतीने करणार आहोत. हे जनतेमध्ये सामान्य माणूस असू दे किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचे जनतेच्या भल्यासाठी विचार करणारे, कोणत्याही समाजाचे, कोणत्याही जातीचे, फक्त आणि फक्त या लोकांना पशुपक्षी, वृक्ष व मनुष्याचं भलं करायचं आहे. त्यांच्या पाठीशी श्री हनुमानजी सारखे सत्यमुख असणार म्हणून असे लढाऊ समाजामध्ये असलेली माणसं आम्हाला पत्रकार म्हणून नेमायची आहे. सत्यमुखला जाहिरातीसाठी कुणाचे मिंदे व्हायचे नाही व काही अपेक्षा नाही. मित्रांनो, जनतेच्या भल्यासाठी प्रत्येक गावातून एक पत्रकार आला किंवा दोन आले किंवा कितीही आले तरी आम्ही त्याला स्वीकारू. आम्हाला त्यांच्याकडून एक रुपयाची अपेक्षा नाही. मित्रांनो, चला जनतेसाठी आपण कामाला लागूया व तुम्ही पत्रकार म्हणून चांगलं नाव मिळवा. कुणालाही मध्यस्थी न करता डायरेक्ट 9923424788ला फोन करा. गोरगरीब जनतेसाठी व अडलेल्या नडलेल्या लोकांच्यासाठी, त्याचप्रमाणे गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, ज्यांना अडवले जाते, नडवले जाते अशा लोकांच्यासाठी काम करणारे सत्यमुख गोरगरीब जनतेसाठी व अडलेल्या नडलेल्या लोकांच्यासाठी, त्याचप्रमाणे गरीब असू दे किंवा श्रीमंत असू दे, ज्यांना अडवले जाते त्यांना नडवले जाते अशा लोकांच्यासाठी काम करणारे सत्यमुख.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.